नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक अठराचे युवा उमेदवार शंकरजी सुरवसे. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण की सध्या पंढरपूर शहरात नगरपालिका निवडणूक जोरदार सुरू आहे. प्रचाराच्या नारानंतर आता दोन्हीही भाजप व तीर्थक्षेत्र आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आता ते स्वतः काठीभेटी घेत आहेत, जनतेमध्ये सहभाग नोंदवत आहेत. यांना कशा प्रकारे प्रतिसाद आहे या ते पाहूया. सर, आपण काय सांगू शकाल? आता तुम्ही प्रभागात फिरताय, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, मी शंकर सुभाष सुरवसे, प्रभाग क्रमांक अठरा अ भाजपचा उमेदवार आहे. प्रभागात फिरत असताना जनतेचं जे काही मत आहे ते आम्ही जाणून घेत आहोत. जनता जनतेची अपेक्षा काय आहे, आमच्याकडून अपेक्षा काय आहे, भाजप पक्षाकडून अपेक्षा काय आहे, प्रशांत मालकांच्या आमदार साहेबांकडूनच्या अपेक्षा काय आहेत, हे जनता आत्ता आम्हाला बोलून दाखवत आहे. याच्या आधी आम्ही विधानसभेचा प्रचार करत असताना ज्या जनतेने अपेक्षा आमच्याकडे व्यक्त केल्या होत्या त्या जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्याचा रिझल्ट आपल्याला आम्ही फिरत असताना आम्हाला मिळत असलेला पाठिंब्यातून आपल्याला दिसून येईल. आपण आमच्याबरोबर तुम्ही आपण असावं, आमच्या आमची अपेक्षा अशी आहे की आमची ज्यावेळेस प्रचार फेरी आमची चालू असेल त्याच लोकांमधून तुम्हाला लक्षात येईल की बाबा विधानसभेनंतर शंकर सुरवसे असतील, पिंटू काका शिंदे असतील, ह्यांनी जे कामं केली, लोकांमध्ये मिसळले, लोकांच्या अडीअडचणीला ज्यावेळेस आम्ही उभं राहिलो त्यावेळेस लोकांचं असं म्हणणं आलं की आम्हाला तुमच्यासारखा तरुण आणि काकासारखा अनुभवी नगरसेवक या भागासाठी आमच्या असावे, अशी जनतेतून आमची मागणी होती. म्हणून आज आम्हाला पक्षाने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला नगरपालिकेचं तिकीट दिलेलं आहे, भाजप पक्षाने आम्हाला तिकीट दिलेलं आहे, नेतृत्वाने आम्हाला तिकीट दिलेलं आहे. ह्या याचबरोबर हे तिकीट दिलं आणि आम्हाला आम्ही निवडून आलो असा काही प्रकार नसतो. आम्ही केलेले जनतेचे कामं, पक्ष नेतृत्वावर असलेला जनतेचा विश्वास की जनतेला माहीत आहे भाजप पक्ष ज्यापर्यंत सत्तेत आत्ता आला, आल्यापासून किंवा यायच्या आधी जी काही विकास कामं झाली, तसं बघितलं तर आमचा प्रभाग हा आजपर्यंत दुर्लक्षित असलेला प्रभाग आहे. काळी माती आहे, त्यामुळे तिथं प्र पावसाचं प्रमाण थोडंसं झालं तर चिखल, लोकांना येण्याचा त्रास, अशा भरपूर समस्यांना सामोरे जात असताना आम्ही एक प्रयत्न केला. याच्या आधीच्या आमच्या नगरसेवकांनी सुद्धा कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर असताना मी नगरसेवक नव्हतो, परंतु मी एक का पार्टीचा कार्यकर्ता होतो. त्याच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त निधी कसा इथं नेत्यांकडून आणता येईल, पक्षाकडून कसा आणता येईल, तो मी प्रयत्न केलेला आहे.
कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहात, काय वाटतं, काय सांगू शकता?
हा बघा, जनतेचं मूलभूत जे प्रश्न आहेत, नळ, गटर, रस्ता, याच्याबरोबर आरोग्याचे प्रश्न असतील, त्यांच्या मूलभूत गरजा अजून काय असतील की बाबा आमच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जरा जास्त झालं तर इथं काळ्या काळी माती असल्यामुळे मी आत्ताच बोललो जसं डासाचं प्रमाण वाढतं, आरोग्य समस्या निर्माण होतात. डासांचं प्रमाण झालं त्याचे फवारणी असतील, नळ गटर रस्ता इत्यादी ज्या भागात आमच्या काही राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याचा आम्ही आता म्हणजे मानस आम्ही बांधलेला आहे की बाबा या भागामध्ये राहिलेले विकास कामं हे त्वरित व्हावेत. तसा बघितलं गेलं तर हा भाग आमचा थोडा विकासाच्या दृष्टीने थोडं दुर्लक्षित झालेला भाग आहे, ओबडधोबड असलेला भाग आहे. त्यामुळे रस्ते करत असताना, विकास कामं करत असताना थोडं अडचणी आल्या आहेत, तांत्रिक अडचणी आल्या आहेत. पण त्या अडचणी या इलेक्शनच्या आधीच आम्ही कशा पद्धतीने सोडवता येतील याचा अभ्यास पूर्ण नगरपालिकेच्या कन्सल्टंटमार्फत असतील, इंजिनियर असतील, त्यांच्यामार्फत आम्ही तो प्रयत्न केलेला आहे.
विकासाच्या मुद्द्यावर तुमचे विरोधक पुढे येत आहेत, त्यांचं मत आहे प्रभागात म्हणावा तसा विकास झालेला नाही. आता तुम्ही सांग सांगताय की सातत्याने भाजपकडून विकास झाला आहे, तुम्ही निधी खेचून आणला आहे, तुम्ही विकास केला आहे, मग या पार्श्वभूमीवर जनतेला काय सांगाल?
विरोधक त्यांचं म्हणणं मांडतील, पण माझ्या विरोधात जे आत्ता उमेदवार आहेत त्यांच्या आजीच आता आत नगरसेवक होत्या आणि ते जर म्हणत असतील की विकास झालेला नाही, मग काय केलं नाही, मग त्यांनाच प्रश्न हा आपल्याला विचारावा लागेल की तुमच्याच आजी तिथं नगरसेविका होत्या तर तुम्ही काय निधी आणला नाही, तुम्ही काय कामं केले नाहीत. मग तुम्ही हे बोलू शकत नाही ना की विकास झाला, विकास झाला नाही, विकास झाला नाही. विकास तुम्ही केला असता तर तुम्हाला तिकीट पण मिळालं असतं आणि तुम्ही ते दाखवून दिलं असतं, पण तुमच्याकडे तुम्ही केलंच नाही म्हणून लोकांनी करणाऱ्या माणसाला पुढं आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी जनतेतून माझी उमेदवारी, मी तुम्हाला आत्ताच बोललो, जनतेतून मागणी आहे माझ्या उमेदवारीची. ही मागणी काय माझी मी रेटून किंवा मी कुठं दबाव टाकून पक्षाकडून उमेदवारी मिळवलेली नाही. जनतेतून माझी मागणी आल्यामुळं पक्ष नेतृत्वाने माझ्यावर विश्वास टाकला की ह्या मुलाची उमेदवारी ही जनतेतून मागणी आहे म्हणून मला उमेदवारी दिलेली आहे.
प्रत्येक प्रभागातील नागरिकांना वाटत असतं की आपला उमेदवार हा सुशिक्षित आणि क्वालिफाईड असावा, याबद्दल तुमचं मत काय?
हे बघा, मी पण बी कॉम फर्स्ट इयर शिकलेलो आहे, लॉला सेकंड इयरला मी आत्ता ॲपियर आहे. मी पण क्वालिफाईडच म्हणतो ना मी, मला पण सगळं लिहिता वाचता येतं, सगळ्या गोष्टी मला करता येतात. फक्त लिहिता वाचता आलं म्हणजे ग्रॅज्युएशन असेल ठीक आहे, मी आज फर्स्ट इयर बी कॉम आहे किंवा मी लॉ अपियर आहे, म्हणजे लॉ करतो आहे मी आत्ता, आणि माझा समज उमेदवार समजा ग्रॅज्युएशन झालेलं असेल, परंतु मी आज गेली वीस वर्ष झालं समाजसेवेत कार्यरत आहे. निधी कसा आणावा, मी आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, प्रशांत मालकां मालकांच्या आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून तो आणलेला विकास निधी कसा इथं विकास कामं करत असताना कशा पद्धतीने वाटप करण्यात यावा हे आम्ही पण केलेलं आहे. आमदार साहेबांनी आजपर्यंत एवढा निधी आणला, त्याचं वाटप प्रशांत मालकांनी आमदार साहेबांनी व्यवस्थित केलेलं आहे की विभाग वाईज तो निधी वितरित केलेला आहे. म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला बोलून घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या भागात जिथं काम झालं नाही आजपर्यंत तिथं तो निधी आपण टाकावा, जेणेकरून लोकांची सोय होईल. त्याच्यामुळं ग्रॅज्युएशन असणं, हे बघा, आप आपण म्हणतो प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. ज्यावेळेस प्रॅक्टिस असेल त्यावेळेस माणूस तो काम परफेक्ट करू शकतो. फक्त ग्रॅज्युएशन झालं म्हणून त्याला विकास करता येतो किंवा त्याला जास्त काही करता येईल असा काय प्रकार आहे का? तुम्ही मला सांगा या बाबतीत.
भा भारतीय जनता पार्टीला दलित व मुस्लिम मताचा फटका बसेल. आपल्या प्रभागात अनेक मुस्लिम बांधव आहेत, मग याकडे कशा प्रकारे पाहताय?
असा कोणताही प्रकार आपल्या प्रभागात नाही किंवा महाराष्ट्रात नाही किंवा संबंध देशामध्ये असा कोणताही प्रकार नाही. जनता ही जातीवर किंवा समाजावर आद विभागून नसती, जनता ही विकासाच्या कामाच्या बरोबर येत असते. जो भारतीय जनता पार्टीनं विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत त्यांना लोकांनी निवडून दिलेला आहे. आज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आमचं आव्हान काय आहे माहिती आहे का, की हे सरकार असताना वर राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, मग नगरपालिकेत जर आपलं सरकार आलं भाजपचं तर विषय काय होणार आहे की जास्तीत जास्त निधी आम्हाला आणता येईल त्यांच्याकडून. आमदार साहेब असतील, प्रशांत मालक असतील, उमेश मालक आहेत, यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आम्हाला कसा इथं आणता येईल तो आम्ही प्रयत्नच करत राहणार आहे. त्यामुळं दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, ते भाजपवर नाराज आहेत असा कुठलाही बिलकुल प्रकार नाही. आज आम्ही फिरतोय, प्रभागात फिरत असताना आम्हाला दलित समाजाने सुद्धा आम्हाला आमच्या ओवाळण्या केलेल्या आहेत, आरत्या ओवाळल्या आहेत माता भगिनींनी आमच्यावर. बघा, माता भगिनीसाठी आम्ही योजना आणलेली आहे, ती भाजप सरकार आणि शिंदे सरकारनेच आणलेली आहे ना. लाडकी बहीण योजना, मोफत एस टी सेवा असेल, वयोवृद्ध पेन्शन योजना असतील, शेतकऱ्यांच्या जी काय मूलभूत गरजा असतील त्याच्यासाठी आर्थिक मदत असेल, या अतिवृष्टी असेल, ह्या सगळ्या माध्यमातून भाजप सरकारने दिले ना. त्याच भाजप सरकार निधी देत असताना हा दलित आहे, हा मुस्लिम आहे असा भेद केला आहे का? सरसकट पंचनामे झाल्यानंतरच ज्याला त्याला मदत गेलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पण सर्व समाजाचे घटक आहे, त्याच्यामध्ये असं नाही आहे की तो दलित आहे म्हणून त्याला द्यायचं नाही, मुस्लिम आहे म्हणून त्याला द्यायचं नाही, असा कोणताही प्रकार भाजप सरकार, शिंदे सरकार किंवा आमचं महायुतीचं सरकार असं कोणताही प्रकार करत नाही. हा विरोधकांचा प्रोपोगंडा आहे, काहीतरी उठवायचं की ह्यांना असा विरोध आहे, तसा विरोध आहे आणि त्याच्यावर आपले स्वतःची पोळी बाजून घ्यायचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. असं होत नसतं. जनता ही सुज्ञ आहे, जनता कायम विकास करणाऱ्यांच्या पाठीमागं राहत असती, हे विधानसभेच्या निकालावरून स्पष्ट दिसलेलं आहे.
सध्या ज्या पद्धतीने नगरसेवकाची निवडणूक चालू आहे त्याच पद्धतीने नगराध्यक्ष देखील तेवढाच महत्त्वाचा आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार दोन्ही एक तुमच्याकडून भाजपकडून श्यामलताई असतील किंवा तीर्थक्षेत्राकडून प्रणितीताई भालके असतील, पण मात्र विरोधकांचं असं मत आहे की बाबा सध्या भालकेंची लाट आहे आणि त्या लाटेमध्ये आम्ही नगरसेवकांसहित नगराध्यक्षाचा पराभव करू असं बोललं जातं आहे. काय वाटतं, आव्हान वगैरे वाटतं?
हे बघा, आव्हान वगैरे काय नाही, स्पष्ट लोकांचे कामं झालेले आहेत. ठीक आहे, धुरळ्याचा प्रश्न म्हणत असतील, हे करत असतील. हे बघा, ज्यावेळेस विकास कामं असतील, आपण स्टेशन रोड हा भाग व्ही आय पी भाग समजतो, बरोबर आहे. तिथून व्ही आय पींची रेलचेल असती, वारकऱ्यांची रेलचेल आहे. मग त्याच भागामध्ये आपण थोडं फेरफटका मारला तर त्या भागामध्ये जे काही कंस्ट्रक्शन चालू आहे ते त्याची येणारी वाळू असेल, डस्ट असेल, खडे असेल, ह्याची धूळ तिथं पंढरपूर साचलेली आहे. ठीक आहे, आता जर सकाळी कर्मचारी झाडून गेला तर पंधरा वीस मिनिटात ती परत धूळ तिथे येणं साहजिक आहे, का तर तिथं डस्ट पडलेली आहे, धूळ त्याच्यामुळे साठली गेलेली आहे. आणि ते जर समजा लोकांना आम्ही नगरपालिका जर आडकाठी आणत असेल विकास करत असताना किंवा ते कंस्ट्रक्शन करत असताना, तर त्या लोकांनी त्याचं कंस्ट्रक्शनचं मटेरियल जे काय असेल ते कुठं टाकायचं, मग मग ते रोडवर पडतं आणि त्याच्यामध्ये लोकांची हा येणं जाणं जे असेल, वाह वाहतूक असेल गाड्यांची, वाहनांची, त्याच्यामुळे ते काय होतं, धूळ जरा थोडं पसरत जाते. तुम्ही उपनगरात या, धुळीचा प्रश्न आहे का?
आव्हान वाटतं का नाही?
आव्हान कशाचं? त्यांनी क कशाचं आव्हान आहे त्यांचं?
विरोधकांचं आव्हान आहे का नाही?
जर त्यांनी कामं केली असेल तर ते आम्हाला आव्हान देतील. त्यांनी कधी कामं करून दाखवली? त्यांनी फक्त सांगावं की ह्या भागात आम्ही रस्ते आणले आणि आम्ही या भागात रस्ते निधी आणून दाखवला आहे. हे सगळं काम आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. प्रशांत मालक असतील, आमदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून निधी आलेला आहे. त्यांनी दाखवावं की आम्ही एवढा निधी पंढरपूरसाठी आणला आहे किंवा पंढरपूरच्या एका गल्लीबोळातल्या एका रस्त्यासाठी त्यांनी निधी आणला आहे, दाखवून द्यावं त्यांनी. तशी पत्र आणावेत की एवढा निधी आम्ही आणून दाखवला आहे. हे निधी आला आहे तो आमच्या सरकारने दिलेला निधी आहे, आमच्या नेत्यांच्या शब्दावर फक्त निधी दिलेला आहे. तुम्ही आज बघू शकताय की उपनगरात ज्या भागामध्ये आजपर्यंत कधी पाठीचा मुरूम पडलेला नाही त्या भागात आज रस्ते झालेले, हे हे वस्तुस्थिती आहे आणि हे कोण नाकारत नाही. विरोधकांनी किती पण म्हणावं धुराळाच आहे, अमुक नाही तमुक नाही, अरे तुम्ही असताना काय केलं होतं हे पण त्यांनी सांगावं ना, कधीतरी सांगावं की हा निधी आम्ही आणला आहे. त्यामुळे आव्हान असायचं कारणच नाही.
अ, शेवटचा प्रश्न, तुम्ही तुमचे आता विजन विजन घेऊन समोर जात आहात, मग जनतेला तुम्ही आव्हान काय कराल?
हे बघा, आम्ही आज प्रचारामध्ये फिरत असताना आम्ही जनतेचं ऐकून घेतोय की तुमच्या समस्या सांगा. तुम्ही आज आमच्या घोंगडी बैठक बघत असाल किंवा आपण इथून पुढं पण बघावं, माझी आपल्याला विनंती आहे की घोंगडी बैठकीमध्ये आम्ही आम्ही आमचं मांडत नाही, आम्ही काय करणार हे सांगत नाही, आधी जनतेकडून विचारून घेतोय की तुम्ही आम्हाला आधी सांगावं की आपल्या भागात काय कामं करता आम्हाला या येणार आहेत, ते आम्ही त्यांना विचारतोय, तुम्ही सांगा, त्याच्यावर आम्ही ते सोल्युशन आम्ही काढून देऊ किंवा आमच्या नेत्यांच्या माध्यमातून ते सोल्युशन काढू, तुम्ही आम्हाला फक्त निवडून द्या. त्याच्यासाठी आम्ही फिरतोय की मत मागतोय आम्ही आमच्या पद्धतीने, परंतु लोकांच्या माध्यमातून आम्ही ऐकून घेतोय काय असावं, लोकांची इच्छा काय आहे, त्या भागात काय व्हावं, आणि त्याच्यावर आम्ही अभ्यास करून आम्ही त्यांना सांगतोय की या गोष्टी आम्ही करू शकतो, ह्या आमच्या हातात आहेत, आम्ही ते करायचा प्रयत्न शंभर टक्के नाही तर ते आम्ही करणारच आहोत. आमची फक्त एवढीच विजन आहे. नळ, गटर, रस्ता ह्या मूलभूत गोष्टी आहेत. त्याच्यानंतर मी बोललो आरोग्यविषयक प्रश्न असतील, माझी स्वतः आमदार साहेबांनी उपजिल्हा रुग्णालयावर सदस्य म्हणून निवड केलेली आहे. मग माझे जनतेला आव्हान आहे की हा माझा भाग आहे तो सगळा गोरगरीब आणि कष्टकऱ्यांचा भाग आहे. मी माझ्या कष्टकरी जनतेला, गोरगरीब लोकांना मी एकच आव्हान करतो आमच्या बरा प्रभागातील की उपजिल्हा रुग्णालयावरती मी सदस्य आहे, तुम्ही कधीही मला अर्ध्या रात्री असेल किंवा कधी पण माझ्या घरी तुम्ही डायरेक्ट जरी आलात आणि तुम्हाला जर काही समस्या असतील कॉटेजच्या संबंधित असतील किंवा इतर काही समस्या असतील ती कधी पण आम्ही सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. नेत्यांनी आम्हाला का दिलेलं आहे हे पद सगळे किंवा का देत आहेत आम्हाला ते, तर त्यांना माहिती आहे की हा कामाचा माणूस आहे आणि हे जनतेतून मागणी होती. मी तुम्हाला मगाशी बोललो होतो त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के जनतेला सुखसुविधा उपलब्ध होण्यासाठी जे काय करता येईल आम्ही ते शंभर टक्के प्रयत्न करू.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच विकासाचे मुद्दे, भारतीय जनता पार्टीने केलेले काम आणि विकासाचं दूरदृष्टिकोन घेऊन पुन्हा एकदा शंकरजी सुरवसे हे प्रभागात अग्रेसर झालेले आहेत आणि त्यांना विश्वास आहे की त्यांनी ते जनता, प्रभागातील जनता त्यांच्यावर विश्वास टाकेल. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारेसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.